तर नमस्कार मित्रांनो, अ, मी प्रवीण देठे. पॉवर वीडरविषयी जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर बऱ्यापैकी तुम्हाला सर्व माहिती झालेलीच आहे, परंतु आता जे काही घडीला तुम्हाला आज तागायत जे पॉवर वीडरसाठी आणि ट्रॅक्टरसाठी आणि पॉवर टिलरसाठी ज्यांनी शेतकऱ्यांनी अर्ज केलेत त्यांनी फक्त आपले शंभर आणि दोनशे नंबरला व्हॉट्सअप करून ॲड्रेस डिटेल आणि नाव फक्त पाठवायचं, त्यांना कोटेशन पाठवण्यात येईल. तर आपल्याकडे पॉवर वीडर घेण्यासाठी आपले दादा कुठून आले त्यांचं नाव पण जाणून घेणार आहे. पूर्ण किट त्यांना आपण पंचावन्न हजाराचं दिलेलं आहे. अ, त्यांनी सबसिडीसाठी मशीन घेतलेलं आहे, त्यांना भविष्यामध्ये यांचा लाभ घेता येईल. आपलं नाव सांगा.
माझं नाव श्रीकांत केशवराव कानिटकर, मुक्काम पोस्ट लिंबा गणेश, तालुका जिल्हा बीड.
आता तुम्ही सुरुवातीला साधं मशीन बुकिंग केलं होतं, मग हे परत का चॉईस केलं?
हो, पण आता नंतर हे सबसिडीसाठी पात्र आहे म्हणून त्यासाठी हे बुकिंग केलं.
हां, सबसिडीसाठी तुम्हाला परत घेतलं.
हां, सबसिडीसाठी पात्र आहे म्हणून हेच घेतलं आहे. हां,
आणि ताई आले त्यांचं पण आपण नाव जाणून घेऊ.
पल्लवी श्रीकांत कानेटकर.
हो, तुम्ही बरोबरच आला,
होय,
हो.
दर्शनासाठी आला असाल.
हो.
आणि त्यांचा मुलगा, अ, काय मुलगा मुलं काय करतात आपले?
का मुलगा डॉक्टर आहे पुण्याला,
डॉक्टर आहेत. डॉक्टरची एम डी मेडिसिन.
एम डी मेडिसिन आहे आणि सूनबाई एम एस ऑप्थॅम आहे.
ओके, सगळी सुशिक्षित फॅमिली आणि स्वतः साहेब बँकेमध्ये होता.
आणि बँकेत होतो, महाराष्ट्र ग्रामीण बँकेत होतो मॅनेजर म्हणून.
हां, मी शेती कोण बघता आता?
आणि शेती मी स्वतःच पाहतो आहे.
स्वतःच बघता.
हो, मला इंटर पुण्यात डेक्कनला राहतो आहे, पण शेतीसाठी मी दर पंधरा दिवस तिथंच असतो आहे गावी.
आता कुठं राहायला पुण्यात आहे? डेक्कनला राहता. हा कसा प्लॅन तुमच्या डोक्यामध्ये आला की हेच अशी मशिनरीने शेती केली पाहिजे असं?
आता बैलजोडी पाळणं म्हणजे पाळणं अवघड झालं आहे आणि त्यातली त्यात थोडंफार गड्यांकडून काम करावंच लागतं. मग बैलं बिलं मारके असले तर त्यांना ते नको वाटतं, म्हणून हे मशिनरी.
बरोबर. मशिनरीचे तुम्ही व्हिडिओ पाहिले,
हां, आणि ह्या मशीनचे मी व्हिडिओही पाहिले होते आणि चांगलं वाटलं, म्हणजे बरं वाटलं.
बरं वाटलं.
म्हणजे अगदी बैलांसाठी जे थांबावं लागतं ते काय आता थांबायची वेळ येणार नाही आपल्याला, तो कमी होईल आता ह्याच्यावर.
म्हणजे जो मजुरांचा जे प्रश्न होता
हां,
कुठं तर शेती आधुनिकतेने थोडी करता येईल.
करता येईल,
आणि साहेबांनी पूर्ण किट आपल्याकडे परचेस केलेलं आहे. आणि माझं नेहमी सांगणं असतं की दोन बैलाची कामं करणारं कुठलंही पॉवर विडर असो, पॉवर टिलर असो अथवा कुठल्याही शेतीमधले चालणारं एक अवजार असो, ते गरजेचंच आहे आता.
गरजेचं
आणि त्याशिवाय शेती करणं योग्य ठरणार नाही, कारण आता एकतर मजूर भेटत नाही, बैलं पण राहिली नाही ती, आणि कोण कुणाच्यामध्ये शेतामध्ये कामाला आता सध्या जायला तयार नाही.
नाही, तयार नाही,
स्वतःची शेती स्वतः डेव्हलप करणं हा इथून पुढचा विषय राहील. कसं वाटतं तुम्हाला ह्या विषयावर?
विषय आहे नाही. स्वतः स्वतः केली तरच काही होणार आहे.
हां,
आणि आता आत्ताच्या युगाप्रमाणे आपल्याला काहीतरी मशीन म्हणजे मॅकॅनायझेशन करायलाच पाहिजे शेतीत, त्याच्यामुळं आपण मशीन घेतो आहे.
बरोबर. बाहेरच्या देशामध्ये जशा पद्धतीने शेती केली जाते त्याच पद्धतीने आपल्या भारतामध्येही शेती केली पाहिजे, ह्याच मताचा मी पण आहे.
शेती केली जाते, केली पाहिजे.
तर साहेब सहकुटुंब सहपरिवार आलेत, ताईंचं काय मत थोडं जाणून घेऊया. तुम्हाला काय शेतीविषयी म्हणायचं आहे?
हे मशीन म्हणजे मजूर हल्ली मिळत नाहीत, त्यामुळे हे मशीन चांगलं आहे आणि इथली सर्व्हिस पण मला छान वाटली.
ओके, धन्यवाद.
तर अ, याच्यामध्ये तुम्हाला जरी अशा मशिनरीविषयी माहिती पाहिजे असेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इतर गरजू शेतकरी मित्रांना ती पोस्ट फॉरवर्ड करत चला. आपल्या मशीनला काही शेतकऱ्यांना माहिती नाही, पण ह्याला सबसिडी आहे. पॉवर विडर, पॉवर टिलर आता दोन्ही शेतकऱ्यांसाठी एकच शासनाने केलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना पहिले अडचणी येत होत्या, पॉवर टिलर करायचे कुठं पॉवर विडर करायचे, त्या अडचणी असायच्या. पॉवर टिलर हा त्यांना वाटायचा हा पॉवर टिलर आहे का, म्हणजे एक बघण्यात आणि दृष्टिकोनामध्ये संभ्रम असायचं. मग आता दोन्ही शासनाने एक केलेलं आहे. तुम्ही पॉवर टिलर लागला असो अथवा पॉवर विडर लागला असो, तुम्ही नवक्रांती ॲग्रोला अवश्य भेटा, तुम्हाला योग्य तो सल्ला दिला जाईल. आणि ट्रॅक्टरला पण आपल्या सबसिडी आहे, स- एका ट्रॅक्टरला सव्वा लाख सबसिडी मिळते. ह्याचाही बेनिफिट घ्यायचा असेल तर अ, आता याद्या सुटलेत, तुम्ही नक्की अर्ज करू शकता, नाव नोंदणी करू शकता आणि आपल्याला भेटू शकता. तुमचं सर्वांचं धन्यवाद. धन्यवाद.